ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. आर्वी विधानसभा क्षेत्रातील धडाकेबाज नेतृत्व अशी ओळख असलेले BRS पक्षाचे नेते जयदादा बेलखेडे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या प्रहार जनशक्ती पक्षामध्ये नुकताच प्रवेश केला. विशेष म्हणजे ज्या स्वराज्य शेतकरी संघटनेमध्ये काम करत होते त्या संघटनेच्या नेत्यांशी चर्चा करून आणि परवानगी घेऊन जयदादा बेलखेडे यांनी प्रहार जनशक्ती पक्षामध्ये प्रवेश केल्याचे सांगण्यात आले. गेल्या काही वर्षांपासून विविध प्रकारचे उपक्रम राबवून त्यांची समाजसेवा आर्वी विधानसभा क्षेत्रात अविरत सुरू आहे. शेतकरी, बेरोजगार, विद्यार्थी यांच्या समस्यांना घेऊन ते नेहमीच आक्रमक असतात. गेल्या काळापासून त्यांनी तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री चंद्रशेखर राव यांच्या BRS या पक्षात प्रवेश केला होता. मात्र ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी केलेला प्रहार जनशक्ती पक्षामधील प्रवेश हा महत्त्वाचा मानला जात आहे. आमच्या आर्वी येथील प्रतिनिधींशी बोलताना त्यांनी सांगितले की आर्वी विधानसभा क्षेत्र आजही विकासापासून कोसो दूर असून आजी माजी आमदाराने कुठलाच विकास केलेला नाही. या मतदारसंघावर लक्ष सुद्धा दिले नाही. मतदारसंघात शेतकरी, युवा, बेरोजगार, विद्यार्थी यांच्या समस्या मोठ्या प्रमाणात असून त्यांच्या प्रश्नाकडे पाहण्यास त्यांच्यापैकी कुणालाही वेळ नाही. मतदारसंघात विकास कामांचे मोठ्या थाटामाटात भूमिपूजन केले जाते, मात्र प्रत्यक्षात कामे दिसत नाहीत, असे ते म्हणाले. केवळ निवडणुकीपुरता मतदारांचा पुळका यांना येतो. यांच्या अकार्यक्षमतेमुळे आर्वी क्षेत्राचा विकास झालेला नाही, असेही ते म्हणाले. कुणीच शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सहसा बोलताना दिसत नाही. आमदार बच्चूभाऊ कडू हे शेतकऱ्यांप्रती सदैव आक्रमक असतात, म्हणून मी त्यांच्यावर विश्वास ठेवून प्रहार जनशक्ती पक्षामध्ये प्रवेश केला आहे, असे त्यांनी सांगितले. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत मी उमेदवारी दाखल करणार असून आर्वी विधानसभा क्षेत्रातील मतदारांचा आशीर्वाद माझ्यासोबत असल्याने माझा विजय निश्चित होणार असल्याचे ते म्हणाले. आर्वी विधानसभा क्षेत्रात अनेकांना आमदारकीचे डोहाळे लागले असून मतदार मात्र आमदारकीची माळ नेमकी कुणाच्या गळ्यात टाकणार हे जरी सध्या गुलदस्त्यात असले तरी जयदादा बेलखेडे यांच्या रूपाने आर्वी मतदारसंघात एक आशेचा किरण मतदारांना मिळाला असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. असे असले तरी जयदादा बेलखेडे यांचा प्रहार जनशक्ती पक्षामधील प्रवेश अनेकांना धडकी भरवणारा ठरणार हे मात्र खरे. किशोर वाघमारे, ULAT TAPASANI news, Arvi.